रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. बैल गाडी आणि बैल जोडी, जसं बैल जोडीमुळं ग्रामीण भागात औत केलं जातं, म्हणजेच जुनी पारंपरिक शेती करण्यासाठी बैलांचा वापर केला जातो. ही जुनी कला आता विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे आणि अशी कला आपण टिकवून त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. असं तुम्हाला वाटत असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपलं मत मांडायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती करण्यासाठी जी ट्रेडिशनली जुनी शेती केली जायची त्यावेळी याच बैलांचा वापर करून या पद्धतीची शेती होत असे. पण अलीकडे यंत्रसामुग्रीचा वापर करून आधुनिक शेती केली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ घेऊन लवकर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.